कितवीचे होते ते? सहावी, सातवी. तर मंडळी, आज सकाळी सकाळीच फोन उघडला आणि एक खूप अशी वाईट घटना समोर आलेली आहे. तर आमच्याच इथं म्हणजे चार पाच किलोमीटरवरची बातमी आहे. तर मोठले पोर होते बरं का, चांगले तीन ते चार पोरं असल्याने आदिवासी समाजाचे होते. तर सातवीची आणि आठवीच्या मुली होत्या, म्हणजे तीन चार मुली होत्या. तर त्या मुलींना म्हणजे पंधरा दिवसापासून ते मुलं त्या मुलींमागं लागलेले होते. त्या मुलींना दररोज अशी छेडछाड करायचे रस्त्याने शाळेत जाताना. तर दोन तीन दिवस त्यांनी केलं सहन. त्याच्यानंतर त्यांनी मग त्यांच्या आईवडिलांच्या कानावरती घातलं की हे मुलं असे अशा मुलं आहे आणि आम्हाला त्रास देते शाळेत जाताना. तर आमच्याकडं आता भरपूर हिरवा भाग आहे, म्हणजे पाण्या पाण्याचा भाग असल्यामुळे ना प्रत्येक म्हणजे पूर्ण रस्त्याने ना ह्या अशा अडचणीचेच रस्ते आमच्याकडं पूर्ण. तर मक्काचं शेत आहे, ऊसाचं शेत आहे, भरपूर अशा रस्त्याने पूर्ण शेताचे आणि ते मक्काचे आणि ऊसाची जे शेतं असतात ना, तर त्यांच्या त्या पुरी तिथून रस्त्याने चालत असताना ते मुलं तिथंच आडवे व्हायचे आणि त्यांची छेडछाड करायचे. तर असं अखेर गणपती बाप्पाच्या कृपेने त्या मुलींना आज म्हणजे काहीतरी देवानेच बुद्धी दिली आणि त्या मुलींनी आज परत डबल घरी सांगितलं आणि त्यांच्या आईवडिलांनी पण याची नोंद घेतली. तर त्या मुलींना सांगितलं की तुम्ही चला पुढं आणि आम्ही तुमच्या मागून चालतोय. तर नेहमीप्रमाणे त्या मुलींनी पण तेच केलं. तर त्या समोरून म्हणजे असे चालले तीन चार जणी रस्ते, जसं ग्रुप असतो आपल्या मुलींचा, तर त्या रस्त्याने चालल्या आणि त्या मुलांना असं वाटलं की यांनी काही घरी सांगितलं नसेल. ते मुलं पण चार पाच त्यांच्या मागच आणि म्हणे पाववडे खायचे का, पाववडे खायचे का. तर रस्त्याच्या कडेला हॉटेल आहे असं हायवेला लागल्यानंतर. तर मग त्या मुलींच्या आईवडील मागं असल्यामुळे लगेच ते मुलं पकडले गेले. तर अकरा साडे अकरा वाजताची बा घटना ही सकाळची. तर ते मुलं मग पकडून आणि पोलिसांनी तिथं पोली त्या आई त्यांच्या आईवडिलांनी पोलीस वगैरे बोलवले आणि त्या मुलांना पकडून दिलेलं आहे. परंतु का करतात मुलं असं मला तेच कळत नाही. यांची पण आई नाही, यांची पण बहीण असती. म्हणजे सातवी आठवीच्या मुलींनासुद्धा हे पोर इतके विचित्र आणि वागतात त्या मुलींसंग. कोवळा जीव आहे यांना पण त्याचीसुद्धा अशी काही लाज वाटत नाही. आपण ठीक आहे बुवा, मोठ्याल्या मुली त्या सांगू शकत्या, पण या सातवीच्या आठवीच्या मुलींना काय कळतं, त्या कशा काय सांगू शकत्या. पण काहीतरी गणपती बाप्पानीच त्यांना काहीतरी बुद्धी दिली आणि त्यांनी ते सांगितलं आणि फायनली ते नराधम आज पकडले गेले. तर चौघंजणं होते आणि चौघंही पोलिसां पोलिसांनी चौघांना पण अटक केलेली आहे. तर कोणाच्याच बाबतीत असा प्रकार घडू नये. आणि इतकं हे प्रकरण इतकं वाढलंय सध्या, इतकं ऐकायला येतंय नाही याचंवालं. म्हणजे फक्त मला तरी वाटतं आठ ते पंधरा दिवस गॅप गेला असेल बरं का, तर परत पुन्हा लगेच झाली सुरुवात. कुठं ना कुठं ऐकायला येतच आहे. म्हणजे पहिलं तरी मोठ्याल्या मुलींचं ऐकायला यायचं, पण आता सहावी सातवी आठवी म्हणजे नववी दहावीचा तर लांबच आहे, पण सहावी सातवीच्या मुलींनासुद्धा म्हणजे असं ऐकायला येऊ राहिलं तर खरंच या नराधमांना आहे ना असं फाशी देऊन जाळायला पाहिजे. जर फाशी दिली ना, एकाला दिली ना, ऑटोमॅटिक बाकीच्यांना पण फरक पडेल, बाकीचे पण लोक त्या वळणाला जाणार नाही. कारण कसं होऊ राहिलं माहिती आहे का, सरकार इथं कुठंतरी कच्चं पडतंय आणि सरकारने या सर्वांना मुभा दिल्यामुळे ना हे पोर असं गैरव वर्तन करते. तर त्यांना जर काही शासन झालं ना, तर एकाचं जर बघितलं ना तर दुसरं असं काही करणार नाही.
तर नुसतं पकडून नेत्या, पण ते काय समजा सगळे पैशाचीच गरज झालेले आहे सध्या, जिकडं तिकडं पकडून नेत्या, दोन दिवस ठेवी त्या, पैसा भरते आणि सोडून येत्या. तर असं नाही व्हायला पाहिजे, काहीतरी सरकारने पण याच्यामध्ये ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. आणि प्रत्येकाच्याच मुली आहे, आज कोणतीच मुलगी सेफ नाही. जी बाई शेतात काम करते ती सेफ नाही, शाळेत जाणारी सेफ नाही, डॉक्टर सेफ नाही, मग सेफ नेमकं आहे कोण? तर प्रत्येकाच्याच जीवाचं प्रत्येकाला टेन्शन झालेलं आहे. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर बरेच राहा, हसत खेळत राहा आणि हसत हसत आपले व्हिडिओ बघा. <clears throat> तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा सातवा दिवस, सातवाच्या का आठवाचे वाटतं. तर बाप्पाला आज आपली गवारची शेंगा तोडू राहिली मी, म्हणजे निवदाला पण होईल आणि भाजीला पण होईल. तर चालू आहे माझं तोडायचं काम. आणि सात आठ आठ झाड आहे, पण शेंगा चांगल्या निघात्या बरं का. इथं बागात आवाज येतो आता. तर याच्या अगोदर मी काय तोडेल होते आणि फक्त दोनच झाडं शिल्लक होते, तर त्याचे एवढे निघाले. आणि कांद्याची भाजी पण आपली मस्त झालेली बघा इथं. आणि सध्याच्या युगामध्ये ना प्रत्येक माणसाला त्याचा अभिमान आहे. तो शेतकऱ्याला शेतकऱ्याचा अभिमान आहे, सर्व्हिसवाल्याला सर्व्हिसवाल्याचा अभिमान आहे. समजा एखादा राजकारणी व्यक्ती असेल त्याला पण त्याचा अभिमान आहे, एखादा डॉक्टर असेल त्याला पण एक चांगल्या प्रकारे डॉक्टर होण्याचा अभिमान आहे की तो लोकांची सेवा करतो, लोकांचे जीव वाचवतो, त्याचा पण त्याला एक अभिमानच आहे ना. प्रत्येक क्षेत्रातल्या व्यक्तीला त्याचा अभिमान असणं गरजेचंच आहे आणि तो कायम असणारच आहे. तर कमेंट करणाऱ्यांनी थोडेसे व्यवस्थित कमेंट करा, जिची त्याचा जिची त्याला अभिमान आहे. आणि आमचे शेतकरी आम्ही तर कधीच हारणार नाही, आमचा अभिमान आहे आम्ही आम्ही कायम सांगणारच आहे आणि तो आमचा जन्म जन्मसिद्ध हक्क आहे, तो आम्ही कधी सोडणार नाही. तर काल एक दादांचं असं म्हणणं झालं की ताई तुम्ही शेतकरी आहे आणि तुम्ही द दरवेळा म्हणता की आम्ही आमच्या कष्टाचा खातो, आमचं शेतकरी आहे म्हणून आम्ही आमचा रुबाब आहे, आमचा अभिमान आहे. तर प्रत्येक मीच नाही, प्रत्येक शेतकरीच तेच सांगणार आहे की आमची शेती म्हणजे आमचा अभिमान आहे, आम्हाला त्याचा गर्व आहे, आम्ही शेतकरी आहे असं. तर तुम्हाला त्याचं वाईट लागून घ्यायचं काहीच कारण नाही. इथून मागं प्रत्येक वेळा तुमचं पेमेंट कमी झाल्यावर तुम्ही कसं गागाट करतात. आमचा शेतकरी त्यांची पिकं जर कधी समजा एखादं पावसाअभावी पीक फेल जातं किंवा पाऊसच नाही झाला तर ती पिकं जळून जातं आणि त्यातले त्यात त्याला त्यांच्या पिकाला भाव पण नाही, तेव्हा तर शेतकरी गागतो का? मग आमचा अभिमान आहे म्हणूनच आम्ही शांत बसतो ना. तर ती कमेंट होती मला की ताई तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही तुमच्याच कष्टाचं खाता प्रत्येक वेळा सांगतात, तर खातो म्हणूनच सांगणार आहे ना. तर त्याचं असं म्हणणं झालं की आम्ही कुठं फुकट खातो, आम्ही पण पैसे देऊनच खातो. मान्य आहे पैसे देऊनच खातात, पण तुम्हाला पण तुमच्या नोकरीचा अभिमान आहे ना, तसं आम्हाला पण आमच्या शेतीचा अभिमान आहे.
तर चारा तोडून झालाय आणि आता चालू आहे आपलं शेण काढायचं काम. आणि शेतकरी म्हटलं की ही ड्युटी दिवसभर चालूच राहते. टाक चारा आणि काढ धारा. सर. आत्ताशे तीन वाजले, थांब. साडेतीनला का चारला? साडेतीनला ना. थांब मग थोडा वेळ. तर तिचं चालू आहे आता क्लासला जायची तयारी. तर तीन वाजलेले आहे, तिचा क्लास आहे साडेतीनला. तर चालू आहे, चहा ठेवायचा आहे. तर चहाचं प्रमाण हे खूप आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात असतं बरं का, आमच्या चहा असं नाही. तर भरपूर आहे, दिवसातून दोन तीन वेळा चहा होतो. तर आता चालू आहे तिचं, तीन वाजले, चहा ठेवू का? तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. सकाळचं थोडंसंच रुटीन दाखवलं होतं आणि जी घटना घडली होती तर त्याच्या संदर्भात म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी आपण शेअर करू की आपल्या जवळचेच इथं आसपासचं. तर सर्व यूट्यूब फॅमिली म मधील आपल्या ताईंना सर्वांना मुली वगैरे आहेत, पण सर्वांनी आपल्या मुलींवरती लक्ष द्या. त्या शाळेत जाताना पण व्यवस्थित आणि त्यांना पण समजून सांगा की कोणाकडं काही दिलं तर घेऊ, काही घेऊ नका, खाऊ नका. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.